खडीमाल गावात गेल्या 15 दिवसांपासून पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. त्यामुळे आदिवासी बांधव मिळेल त्या ठिकाणावरून पाणी भरत आहेत. चिखलदरा तालुक्यातील खडीमाल गावात पिण्याच्या पाण्याची योग्य सोय नाही. गावात 2 विहिरी, त्यातही पाणी नाही. त्यामुळे पाणी पुरवठा टँकरने करण्यात यावा अशी मागणी खडीमाल गावातील आदिवासी महिलांनी केलेली आहे. विहिरीमध्ये थोडेफार पाणी आहे, ते पण गढूळच पाणी येत आहे. त्यामुळे खडीमाल येथील गावकऱ्यांवर गढूळ पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. खडीमाल गावात पाण्याची टंचाई समस्या कायम आहे. ग्रामपंचायतीने या गावाच्या विकासाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप खडीमाल ग्रामवासी रिचू थिकार, रणाय कासदेकर, रिमू जामुनकर, सुगर्णा थिगार, मिराय कासदेकर, दिनेश बेलकर, अनिल पंडोळे यांनी केलेले आहे. या गावात सार्वजनिक पिण्याची पाण्याची सोय नाही. गावात आदिवासी समाजाचे लोक राहतात. त्यांच्या समस्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झालेले आहे. एवढेच नव्हे तर लोकप्रतिनिधींचे सुद्धा या समस्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले आहे. खडीमाल गावात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाईकडे आता कोण लक्ष देणार असा सवाल आदिवासी बांधवांनी उपस्थित केलेला आहे.
ना.
कितने दिन से पानी टंचाई है?
15 दिन से.
बाकी गांव में कोई ग्राम सेवक वगैरह आता कि नहीं आता?
नहीं आता. ग्राम पंचायत में एक दिन आया था होएगा.
उसके बाद?
नहीं आया.
पानी टंचाई कितने दिन से तुम्हारे गांव में?
15 दिन से.
15 दिन से पानी नहीं आया?
हाँ.
पानी की टंचाई है?
हाँ.
कितने दिन से पानी टंचाई है?
15 दिन से. 15 दिन से.
ग्राम सेवक आता कि नहीं आता?
नहीं आता.
कितने दिन से नहीं आया?
26 जनवरी को आया था.
26 जनवरी को आया था.
जब से ग्राम सेवक नहीं
जब से हमको मालूम ही नहीं आता कि नहीं आता, हम चला जाता.
पानी नहीं मिलता गांव में?
नहीं.
ये कुआं सूख गया क्या है पानी?
15 दिन से पानी नहीं है गाँव को कुछ.
दोनों भी कुआं सूख गया है.
साहेब, आम्ही आयुष्यभर गढूळच पाणी प्यायचं का, असा प्रश्न या ठिकाणी आदिवासी बांधवांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर उपस्थित केलेला आहे. टँकरने पाणी पुरवठा करण्याची मागणी खडीमाल गावकऱ्यांनी केलेली आहे. या गावातील लोकसंख्या 1500 वर असून मागील काही दिवसांपासून खडीमाल येथे पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. या गावात 2 विहिरी आहेत. पिण्याचे पाणी आटले तेही पाणी रात्रभर जमा होते आणि सकाळी गढूळ पाणी महिलांकडनं पिण्यासाठी विहिरीमधून काढण्यात येते. गढूळ पाणी पिल्याने लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांना टँकरने पाणी पुरवठा करण्याची मागणी केलेली आहे. ग्रामपंचायतीने आमच्या सर्व समस्या दूर कराव्या. खडीमाल या गावात अनेक समस्या प्रलंबित आहेत. ग्रामपंचायतीने सर्व समस्या दूर कराव्यात अशी मागणी खडीमाल या गावातील ग्रामवासियांची आहे. ग्रामपंचायतीने गावकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष द्यावे व त्यांची दिशाभूल न करता खडीमाल गावातील समस्या दूर कराव्यात अशी मागणी येथील स्थानिक रहिवासी करीत आहेत.
मैं राजू जामुनकर, खड़ीमाल ग्राम पंचायत उप सरपंच. महीने में एक बार ग्राम सेवक आते हैं और पानी का समस्या बहुत है खड़ीमाल में, क्योंकि 15 दिन से पानी टंचाई चालू है, फिर भी ग्राम सेवक इधर दुर्लक्ष्य कर रहा और ग्राम सेवक को फोन लगाता, हाँ बोले हम इतने मीटिंग में जाता उधर जाता, हमारा आना नहीं होता बोले। तो मैं उसको एक बार फिर बोला कि साहब हफ्ते में तभी आते जाओ, तो नहीं बोले भैया, बोले हमारा आना नहीं होता बोले कि 15 पानी का टंचाई बहुत चालू है, लेकिन अपन क्या कर लेंगे उसको। ग्राम सेवक को बोलते बोलते परेशान हो गया। और चिखलदरा भी जाया गया,
बीडीओ।
बीडीओ साहब को भी बोला मैंने और पटवारी साहब को भी बोला कि भाई साहब यहाँ पे तालाब पे रोक बंद कर दे, तो उसने किया नहीं, कुछ नहीं। और ऐसे उसका वजह से हमारे यहाँ पानी का परिस्थिति चालू है। 1500 लोग संख्या है यहाँ खड़ीमाल बस।
अतिदुर्गम गाव असलेलं खडीमाल गावात पाणी टंचाई नेहमीप्रमाणे आताही पाणी टंचाई भासत आहे. आता 15 दिवसापासून इथं पाणी टंचाईमध्ये दोन विहीर आहे आणि दोन्ही विहिरी पूर्णपणे कोरड्या झालेल्या आहे. त्या विहिरीमध्ये पाणी नाही. नेहमीप्रमाणे इथं पाणी टंचाई भासते आणि या गावाची लोकसंख्या 1500च्या वर आहे आणि या गावात ग्रामसेवक येत नसल्याचा सुद्धा आरोप गावकऱ्यांनी केलेला आहे. ग्रामसेवक बेपत्ता असतो आणि नेहमीप्रमाणे ग्रामसेवक येत नसल्याचा सुद्धा आरोप केलेला आहे. आपण बघू शकतो इथं एक विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये सुद्धा पाणी नाही आहे आणि या गावकरी सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावर जमलेले होते आणि गावकऱ्यांनी सांगितलं की या विहिरीमध्ये सुद्धा पाणी नाही आहे. आपण बघू शकता इथं या विहिरीमध्ये पाणी नाही आहे. या विहिरीमध्ये काहीच पाणी नसल्याचं सुद्धा बोलल्या जात आहे. नेहमीप्रमाणे इथं टँकर किंवा मोटरची सुविधा करून द्यावी, जेणेकरून नागरिकांना पाण्याची सुविधा येईल. हे खडीमाल गाव अतिदुर्गम गावात मोडला जातो म्हणून इथं पाणी टंचाई नेहमीप्रमाणे भासते. कॅमेरामॅन अबोध चव्हाणसह मी मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.